अव मसराला वैरण नाही ती नाही. भाव तुमचा मका बी दिना, पेंड बी नाही हो का? हे आज आणलं तर तुम्हाला दोन्ही दोन्ही पोती आणा म्हणलं होतं गाडीवर. आ अहो हत्तीसारखं तुम्ही गाडी
अगं दोन पोती येत नाही ती पूजा.
अहो कशी येत नाही ती? हे जग येतोय की आता.
आता संध्याकाळी एक आणतो.
काय संध्याकाळी आणताय आता तुम्ही, काय करताय आण?
बरडा बी घेऊन येतो.
आता म्हणलं दोन पोती येत नाही.
नाही, आता एक आणतो, सकाळी एक आणतो. गोळीपेठचं पकड टाका.
काय बकळ संपल्यावर काय टाकू बकळ?
टाक चार वाटिया खाऊ दे. दोन वाट्या झाल्या, तीन झाल्या, चार चार वाटे टाक. हा.
तीन वाजले.
तीन तीन कशा का? अगं चार चार टाक ते.
अहो, हाय सारखी पेन.
बरं ते ये जाईल म्हशीला चार वाटे टाक.
तिला चार
मस्त वरड लागली तिकडे.
मशीन दूध काढून दिले नाही सकाळी ना.
मग
पेन नाही तिला, तिला तर का म्हणायचंय? वैरण नाही, पेन नाही.
पेंट कमी पडले का तशी करते?
असल्यानं तिचं पोट भरतंय बी.
कसं आहे, दुभत्या जनावराला संदीपी चारा लागते. गावात मस्त आज फगूस तर हिंडवून आणली, आत बांधली ती.
बरं.
बरडा हे असले म्हणजे जमतंय का लावायला.
आता मी दररोज घेतली जाय.
आणि नीट बघत जा, एका बाईला फतरा हे असतो खिळ बिळ सरकी पेंडीत.
अहो, काही सकाळी भिजू घातली, आता भिजू घातली, सकाळ चारायची.
पाक खाती बाई. माझ्याकडे एक दी बाकी तू केली त्यान माझ्याकडे ही मी घेतो.
चला.
थटल बघा दोरीला ना, सगळा पचका होऊन बसल. थटलं होतं बाग दमान चाल, दोरे आडव्या जायचे ना.
पाऊस येतोय का?
आले जर बघ, ह्या मशीन दूध दिलं नाही बघा, काय काय. हा बरोबर आहे. हे अगं रेडकं कुठे आहे रेडकं?
रेड का आणायची तिला?
रेडक एकच दिसते मला, बाकी कुठे गेलं?
तिकडं पलीकडे बघ.
बघ ना, सुटून जायचं बाजरी खाई भांडणार आता. एवढं ठेव.
एवढी पाठी तुम्हाला ठेवणं होईना.
अगं ठेवू घे आता. ही म्हशी हे झाली बघ. पहिला रेडी आहे, पहिला रो. अगं तिची मुरकी बदलायची रेडकाची.
होय अहो, घरात आहे मुर्गी.
आणली का तर?
हाय त्या. आता पेंढरा लावून.
चल तर रेडकच राहू ही.
दुसरी अशी 2 मिनिटाला.
बसून कसं चालेल अगं पूजा?
काय हवं तुम्ही बसूच कधी ना 2 मिनिटं मला पाय गळाटलं माझं.
हा गळाटलं.
मग काय तर आता म्हशी दूध काढावं लागल.
सकाळी काय काम माहिती का, ही रिडको आपापच बसत होतं.
का बर?
2 मिनिटाला बसायचं.
का बर?
काय झालं काय, पुढे जायचं बसायचं, पुढे जायचं बसायचं, लोळायचं आणि पुन्हा हिंड लागलं चांगलं.
अयो कस काय ऊन लागलं त्याला ना.
कशाला दिसतो सकाळ सकाळ बारी कशा कोण आहे.
होय
हा खाल्लं खाल्लं आणि पुन्हा तसं करायला लागलं.
का बरं तसं करत होतं?
काय माहिती.
चक्रत होतं काय त्याला?
हम्म.
तर वाचा नाही पण ते लुळून गळून जाऊ.
ह्या बांधायला लडकं बांधायला नव्हती कडेला.
लोक काय झाडं खाल्ली म्हणजे बांधणार का?
खाऊ दे की
खाऊ दे काय खाऊ दे की खाते दे कडू शेंडा मारते लगेच.
झाडं खायची तिने.
त्यांनीच काय शेरडा काय ते ह्याच्यासाठी शेरडा कोंडून घातले ते न काय घालतात.
शान टाकायचं आहे का राहणार कचा भरपूर.
हे ना का पाट्याला पाट्या कशा रचल्या द्या मी.
आता उद्या एवढा खातीच काढून टाकू आपण.
मला द्याट आले मला नाही.
आपण हेच काढून टाकू मागे करून.
हा गडी लावा.
हे आपलं तुकडं आहे आता हे.
आपलंच आहे की मग कुणाचं आहे आपलं?
बाकीच्या तुकड्याला ती मालका झाली आता. इथं त्याला येऊ द्यायचं नाही आता इकडं.
ह्याचा आता ह्याचा आपण अरे शान आपल्या मस्तरात टाकलं यार.
मग
कुणाची ताकद नाही राहणार यायची.
हा
आलं तर डायरेक्ट कार्यक्रमच करायचा माणसाचा.
तर यायला की तर माग
<laughs>
ह्या रेडीला भरड्याची पण सवय लाव, नाही पुन्हा ही खायचं नाही लय दमवर. त्याला आता येसन घालून घ्यायची.
आता यायला झाले कशाचे येसून झालं.
चल इकडे तिथं बसली एक एक तर आणू चल.
ते रवत करताय कसलं बघा ग्वाडझार कसं रवत करताय. आणि ते म्हणताय तिकडच बरं आहे राहणार तिकडं आम्हाला नको. परत आले पाहिजे.
ते नाही आता काय करू माहिती आहे का, ती म्हस राटली आता ती रेड कमी नाही राहणार मसरात, मग टेन्शन नाही.
मग नाही टेन्शन. अहो खायला काय नाही इथं.
म्हणून म्हणतो राहणार नाही सगळ्या मसाला.
नाही
आणि आता खायचं नाही, 2 तास हिंडवून लगेच घरी आणायची, दिवसभर आता हिंडवायची.
रवत फिरत नाही, दूध देत नाही की मसर. आपल्या मसरात तीन तीन तरी 4 तरी तास 3च तास कम्प्लीट खाल्लं तर मसर.
आपण सुद्धा भारी मका पिशवी आणायची, 4-4 कणसं लागली पाहिजे,
जगात मकाच्या ताटाला 2च कंस लागत.
4 सुद्धा लागते.
होय त्याला रात न दिवस त्या मकापाशीच बसावं लागत असत. त्याला फवारा मारा ग, एरिया घाला ग, वरखत घाला ग, शेणखत घाला.
त्याला काय वाटतंय, मी पिशवी पेरली आणि माझ्याला 2 किरव्या लागलेला बघून हे झाला. अरे आम्ही पिकासाठी नाही, आम्ही जनावरासाठी जड पडतोय.
तू जनावराच्या मुखाचे ताट घेतली हाय ना काय?
<laughs>
हे पुण्य आहे.
शेरड उपाशी मारतोय काय करताय? शेरडाला तोडून घालून यायची ती त्यांच्या, ती तुम्ही आपल्या मसराला मागताय.
असं
मसर कशी वाहिली मागते ती वाजून
उद्या बाजरीला आपण शाद लावूया, बाजरीच काढून टाकूया निम्यात आपली.
काय शाल काय करायचं, जाऊ द्या भांडणाला काय मला भांडणं खेळायला
आपल्याला काय मग, हरभरा खाल्लं ना हात कोरड,
आपल्याला काय नाही. आता एवढ्यापासून आपण करतच आलोय. सगळं घर बांधलं ते सगळं भावाच्या हवेली केली. आता ही जमिनीचं बी हवेली करा. पहिल्यापासून आपण असंच आहे, असंच आहे म्हणायचं राहायला काय करायचं. पाय दुखायला. चहा पाणी झालं का नाही तुमचं मित्रांनो? आमचं कशा चहा पाणी काय हे मसरात आणि गुरात जाया.
चहा पिऊन चालतं बी. रेडा शांत तोडवर बघ
भरता काय आता?
भर घेतो. अगं अगं मशीन पाटी खाल्ली, प प प प फोड पाटीच खाल्ली. काय मस्त काय पेंड खायला सोडून मस्त पाटीच खायला गेली.
तुला सवय आहे हो.
काय रा दोस्तानो बघा, ही मस्त पाटीच खाती. याला उपाय सांगा जरा काय असलं तुमच्याकडे तर. आणि हे मस्त पेंड लय दमान खाती, हिच्या जरा फास्ट काय उपाय सांगा.
तिला बी उपाय सांगा, तिला बी उपाय सांगा.
हा लय भारी म्हैस आहे, एवढी म्हैस सुधारली काय होती वर गेली तेव्हा हाडकं दिसत होती. खायला चांगली आहे, गावात खायला चांगली.
गवात खायचं. निचवाल ही म्हैस आहे का ती म्हैस आहे वा?
काय
निचवाल न खायला
खाते ती, पण तिला शेंडा पाहिजे नुसता.
हिला बी शेंडात पाहिजे, हिला बांध पाहिजे पहिल्यांदा.
शेंडा दोन्ही मसरा शेंडा,
हिला बांध लागतो खरडून शेलका घास पाहिजे.
तिला शेल का घास लागतो. पहिले आपली घरची म्हैस आहे का ती काय बी खाते.
आला पाला सगळा मालकिनी सारखा जातोय. या अशी मांडी मांडायची, मी असं बसायचं. ही माझी सवय आहे बघा. मसरांपाशी आले की मी अशीच बसते. खाली भुईला बसवते.
खाल्लं मशीन पेंड उचल चला.
त्या म्हशीनं खाल्ली असं पिढीने. या इकडं आता.